रे अरे कधी येणार आहेत अरे यांचा बाप मरणाला टेकला अजून यांचा ना ना पत्ता नाही आहे अरे माझ्या नंतर ह्या प्रॉपर्टीचं हे कसे सांभाळ करणार आहेत अरे या रे बाबा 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 काय झालं बाबा, बाबा! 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 तरी तुम्हाला मी बोललो होतो डोलकीच्या मागे डोलकी वाईट पण माझं ऐकायला शपथ अरे तुम्ही माझ्या कष्टाची फळ सॉरी बाबा सॉरी सॉरी कनो तो नावाने बाबा मी कर्मे तुमचा आहे अरे निर्लज्जपणाची हद्द केली तुम्ही <laughs> एका थुकरट पंचसाठी बाबा बदलला <laughs> सॉरी बाबा सॉरी बाबा बाबा तुम्हाला काय झालंय मूळ हारनिया हार्निया कुठे दुखी डोकं दुखी की तुम्हाला ए आय झालाय अरे कुठल्या नको नको त्या रोगांचे नाव घेतो काय चाललंय अरे तुमच्या बापाला क्लासिकल संगीताचा शौक होता हातात गजरे बांधून मुजरे बघत नव्हता तो काय बोलता म्हणजे काही नाही झालंय ना तुम्हाला हो बाबा मी माझा अर्धवट काम टाकून आलोय इथे म्हणजे कुठलं काम अर्धवट टाकलंस तू महत्व तो अर्धावर टाकून आलो मी इथे कुठलं काम ते बँकेत खातं ओपन करायला गेलो होतो <laughs> अरे ही जुनी नोट बंद व्हायची वेळ आली <laughs> आणि अजून तू खातं उघडलं नाही सरकारला तोंड घे पाडला <laughs> आ ऐका ऐका मी काय म्हणतो ते आता मी तुमच्या सोबत आहे आज हयात आहे उद्या नसे

ह्या सगळ्या प्रॉपर्टीचे आता तुम्ही मालक होणार आहात ही प्रॉपर्टी तुम्ही कशी सांभाळाल या चिंतने जग खूप डेंजर आहे हो तुम्ही आहात रे तुम्हाला फसवतील सगळे ते तसं होऊ नये याकरता मला तुमची परीक्षा घ्यायची आहे मरता मरता आयुष्याच काहीतरी देऊन जाईन म्हणतो मी ती जरा पिशवी घे बघू बाबांनी किती खाऊ बाबा ले बाब सुद्धा खाऊ बघतोयस का खाऊ आहे का त्या एक एक काठी काढ काढ एक तू ठेव एक तिला दे हे बाबा या दोन काट्यांनी तुमची तिरडी कशी बांधल्या अग यमापेक्षा हिलाच घाई यमाला पोचवायची गै वेडी तिरडी बांधण्यासाठी काट्या नाहीये त्या सांग तिला ते बाबांना चिता देण्यासाठी आहे अरे काय अक्कल पासळताय तुम्ही ही काठी मोडून दाखवा याचा अर्थ काय बाबा मी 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 बाबा काठी ना मराठी होती मोडली पण वाकली नाही उत्तर चांगलंय पण चुकले बाळा याचा अर्थ एकट्याला कोणीही संपवू शकत आता ती मुळी घ्या मुळी आतमध्ये ठेवली आहे ठेवली ना हा हा आता ही मोडून दाखवा मग मी त्याचा अर्थ सांगतो बाबा याचा अर्थ काय याचा अर्थ काय बाबा <गश्टाँ> गोष्ट चुकली आहे लाकडात भुसा होता आपण गोष्ट बदलूया हो तुम्हाला ससा कासवाची गोष्ट माहितीये का रे बाबा मला माहितीये ते ससा कासवाच्या गोष्टी मध्ये बेडूक जिंकतो hmm. ससा कासवाच्या गोष्टीत बेडूक कुठून आणला असतो हो बाबा बघ ना ससा आणि कासवाची मॅरेथॉन स्पर्धा चालू असते ते दोघं पळत असतात आणि बेडूक तिथे त्यांना पाणी देण्यासाठी उभा असतो आणि मग बेडकाला त्यांना बघून आहे ना असं जोश येतो की आपण पण पळूया मग बेडूक काय करतो पिण्याच्या पाण्यामध्ये ना गुंगीचा औषध मिसळतो आणि मग तो त्या सशाला प्यायला देतो आणि ससा झोपून जातो बाबा आणि मग कासवाला हरवून बेडूक जिंकतो कुठली साप सापनीती होती कुणी सांगितले मला हि गोष्ट आईने आईची हीच गोष्ट लक्षात ठेवली अगं ज्या बाईला काकडी आणि तोंडली हातला फरक कळत नाही अगं भाजी घेताना खाली टोमॅटो त्याच्यावर कलिंग ठेवते त्या ऐकलीस तू हो मग काय करेल ती बिचारी बाई बा, मला सांगा काय करेल तुम्ही असे सावकारी करत करत दिवसभर फिरायचा मग काय करेल ती बाई फिरत होतो कारण मला तुमच्यासाठी सगळी संपत्ती जमा करायची होती ये इते बस इथे बस आपला सावकाराचा सा धंदा आहे तुला विचारतो समजा दहा टक्के व्याजाने मी तुम्हाला शंभर रुपये दिले मुलांनाच व्याजाने पैसे प्रश्न विचारतोय हो रे प्रति प्रश्न करू नको ही संपत्ती सांभाळायची आहे ना तर तुम्हाला दहा टक्के व्याजाने शंभर रुपये दिले तर दहा महिन्याने मला किती पैसे द्याल शून्य कस काय बघा ना आता एक महिन्याने तुम्ही जाणार मग आम्ही पैसे द्यायचे कुणाला म्हणून शून्य जाऊ दे आपण बदलूया काहीतरी आता असं समजा माझ्याकडे त्रेपन्न एकर जमीन आहे बापरे नावावर हो आहे हो? तुम्ही माझी दोन मुलं आणि तुमच्या काकांची पाच अशी सात जणांमध्ये ही त्रेपन्न एकर जमीन कशी बरं वाटाल सोप आहे मी सांगतो सोप आहे एकोणपन्नास त्रेपन्न मधून एकोणपन्नास गेले उरले चार आता सात एके सात चार मधून सात गेले उरले तीन म्हणजे मला वाटतं ना बाबा जवळजवळ प्रत्येकाच्या वाट्याला एकाहत्तर एकर जमीन येईल आणि जे उरलेली तीन एकर जमीन आहे ना त्यात आपण तुमचा पुतळा बांधू पुतळा त्यापेक्षा आर्यभट्टचा पुतळा बांधा नागाकार ना करतात का, कर करता का। बरोबर मी सांगतो सांग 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 बाबा बघ मुलगी हुशार आहे आपली जमीन किती आहे त्रेपन्न एकर म्हणजे त्रेपन्न छेदात सात आता म्हणजे काय पाचावर तीन म्हणजे पहिले पाच एकर आहे ना ते पोरांमध्ये वाटून देव आणि एकर आपल्या दोघांमध्ये बरोबर आहे की नाही नाही पण पप्पा एक प्रश्न उरतोय हो। म्हणजे कसं आहे ना जे सात जण छेदात उरले त्यांचं काय करायचं त्यांना माझ्या तेराव्याला जेवायला बोलाव काय बोलतायत तुम्ही सगळ अरे आर्य भट्टारे हे सगळं बघितलं असतं ना तर त्याने ज्या शून्याचा शोध लावला ना त्याला चोर बाजारात किलोवर विकला असता अहो <laughs> बाबा मग सोप सोपं काहीतरी विचाराना एवढं कठीण कशाला विचारताय बर असं समजा एका काठावर एक वाघ एक शेळी आणि गवताची पेंढी आहे दुसऱ्या काठावर कस न्याल ते सगळं बोटीने बोटीने, बोटीने। बाप पण बोटीनेच जाणार आहे थोडं पुढे ऐकून घे एका काठावर वाघ शेळी आणि गवताची पेंढी आहे हे सगळं दुसऱ्या काठावर न्यायचं आहे पण वाघाने शेळी खाता कामा नये शेळीने गवताची पेंडी खाता कामा आहे आणि बोटीतून जाताना फक्त दोघांनी जायचं आता सांगा बघू कसं कराल हे सगळं सोपं आहे बाबा सोप्पाय हे बोलला की मग छातीत गोळा येतो तरी बोल नाही बाबा बघा सुरुवातीला मी काय करेन मी आणि शेळी एका काठावरून त्या काठावर जाऊ मी शेईला त्या काठावर उतरवेन मी पुन्हा इथे येईन मग वाघाला घेऊन जाईन मग येताना शेळीला पुन्हा इकडे घेऊन येन मग जाताना पेंडी घेऊन जाईन मग त्या काठावर वाघ मी आणि पेंडी शेईची वाट बघत बसू आणि मग शेळी कशी येईल येईल ना पोहत पोहत <laughs> आणायचं नाहीये बोटी आणायचंय ना आणायचं आहे पाण्यात कोणाला उतरवायचं नाहीये बाबा एकदा काय ते ठरवा ना आता मला सगळं इकडचं तिकडे करावं लागेल सगळ्यांना उतरला घेऊन चाललेला असतो नाही आता मी पुन्हा एकदा शेवटचं सांगतो बघा का म्हणजे मी काय करेन सुरुवातीला वाघाला घेऊन त्या काठावर जाईन येताना मी एकटाच येईन मग जाताना पुन्हा शेळीला तिकडे घेऊन जाईन येताना वाघाला परत आणेन जाताना पेंडी घेऊन जाईन पुढं शिरीला घेऊन येईन किती फेरा मारणार आहेस तू किती फेरा मारणार आहे इतक्या बोटीने फेरा मारला तुझ्या बापाच्या काय हिराणच्या तेलाच्या विहेर इतक्या फेरा मारला तुझ्या बापाच्या काय हिराणच्या तेलाच्या विहिरी या एक बार सा असतायच सगळे आ बोल बाळा शिवाली तू सांग जरा हातार पडत काहीतरी चुकून बोललो असतात सगळे मला हो तसं मी सांगते मी ना पहिले वाघायला नाही वाघायला नेशील पेंडी खाऊन टाकेल ना बाळा दुसरा तुम्ही असणार ना राखण करायला त्यांची मी काय यमाकडे एक महिना आंबे चोखायला जात नाहीये मरणार आहे मी अगं तुलाच करायचं बाळा सगळं बाबा मी सांगते बरं मी पहिला ना बाबा शेळीला नाही मग इथे मग वाघाला घेऊन जाईन शेळीला परत आले आणि मग पेंडी टाकेन पेंडीला तिकडे घेऊन जाईन आणि बरोबर जमतय माझ्या पोरीला आणि मग बाबा मी काय करेन म्हणजे <laughs> बेडकाला होडीत बसेन आणि त्या किनाऱ्यावर पोहोचवेन बेडूक <laughs> कुठून आणलास मध्ये <laughs> तुझ्या आईशीने सांगितलेल्या गोष्टीत त्या बेडूक प्रत्येक ठिकाणी घोसडावायची गरज नाहीये का बाबा आपला राष्ट्रीय प्राणी आहे अरे कुठल्या जन्माला अरे कुठल्या तुम्ही अरे कुठल्या टायमाला जन्माला आलात तुम्ही बाबा, बाबा काय तुमचा बोलता सुद्धा येत नाही का बाबा आमचं काही चुकलंय का तुमचं चुकलं नाही अरे मज दूध प्यायची घाई मला इतक्या लवकर मसणात पोचवलं मला माहिती नव्हतं रे अरे ही प्रॉपर्टी सांभाळायची तुम्हाला माहितीये का बघू दे कुठे गेल्या खाली पडलं की काय हा हा अरे हे बघ सगळे पेपर तयार केलेले आहेत रे प्रॉपर्टीचे याचे दोन समान भाग करायचे कस करणार मी बाबा चालते वा चालते वा मी सगळी प्रॉपर्टी अनाथ आश्रमाला देऊन टाकेन तुम्हाला देणार शांत शांतवा तुमचं उद्या बीपी हाय होईल आणि मग तुम्ही गेलात तर आम्हाला उद्या सुर सुत काहीतरी लागेल आम्हाला मग मला लागणार आहे तेच आम्हाला सुतक लागेल आणि मग मला उद्या क्रिकेट ची फायनल बघायचे तुम्ही नका जाऊ हे <laughs> तुझ्या बापाचं अख्खं क्रिकेट किट मसरा पोहोचलय छंपाच्या डी सीएनची वाट बघते तुम्हाला क्रिकेट